ह्याच रूटने जाऊ, खाली जाऊ, शर्ट देऊ तिथं बायकोला. चला मित्रांनो, गुड मॉर्निंग नाही गुड आफ्टरनून. कसं आहे रानाकडचं वातावरण? कांदा काढायला गेले तर बाया सकाळी लवकरात लवकर. बायको गेली शर्ट विसरून. मला मला केला फोन आणि मी आलो आता शर्ट घेऊन. ते कामात लागतं घालाय शर्ट, ऊन लागतंय ना, त्यामुळं आलो घेऊन. चालत आलोय. काय एप राईट एप राईट करत घरून. आता चाललोय शर्ट द्यायला. हे काय शर्ट शर्टही काही राहिला होता, आता ह्यो द्यायचा आहे आपल्याला, परत माघारी यायचं आहे. तसंच हे काय दत्ताच्या मंदिरापाशी बोलावले, दत्ताने शेवट बोलावलंच. मी तुम्हाला म्हणलं होतं का नाही तुम्हाला दत्त मंदिरात मंदिर दाखवेन म्हणून, पण काय म्हणलं, पण जाईन जाईन म्हणलं मंदिराकडं, पण काय जाणं झालं नाही. पण शेवटी पण शेवटी देवाने बोलावलं आहे का नाही. चला चाललोय आपण आता, आलो रानाकडे. इकडं कसं आहे रानाकडचं वातावरण. गवार गवार बघा, गवार मित्राची गवार आहे शिंदे. कसं आहे वातावरण. आंबा बघा, आंबा, गावरान आंबा. ही चिंच येईल ती चिंच. इकडचा कांदा काढायचा असेल बरं का, कांदा काढाय आलाय. बिलाईत बिलाईत आहे तर लय बिलाईत. कसं आहे रामकाठीचं झाड, इकडं चिचेचं झाड, चिचेचं झाड आहे, रामकाठीचं आहे. इकडं काय, इकडं आपलं पुढं आपलं रान आहे, आपलं शेत आहे तिकडं. या बांधापासून खाली वरत वरत कुठं आहे काय माहीत, बघावं लागेल. आपण पहिल्यांदाच आलोय, आपल्याला माहिती नाही. इथंच असेल, इथं इथं नाही, इथं नाही, पुढं असेल, पुढं बघू. बघा पपई चाललंय आता. कांदा कोणाचा काढायचा चाललाय हो? शिंदे का कोणतं आहे इथं? बाय आहेत बघा इकडं.
जिथं राहू तिथं काढते ते बघा, तिथं तिथं तिथं.
कुठं?
तेव्हा ते ट्रॅक्टर आहे का लाल का तिथं
हा तिथं काढतात का?
हा
हे लहू येताळ आले, त्याच्या पुढं आहे वाटतं कुठंतरी. फोन करावा लागेल त्यांना.
फोन लावा की.
हा फोन लावतो लावतो. कसे पाणी.
स्वामी सम आपलं मंदिरापाशी आलो म्हणा इथं.
हा हा म्हणतो ना त्यांना मंदिरापाशी आलोय. पलीकडे काहीच असेल मला वाटतंय. बघा आंबा कसा लगाडलाय, गावरान आंबा. काही मंदिर आहे, दत्त मंदिर. कसं आहे वातावरण बघा. दत्त मंदिराचं आपण दर्शन घेऊ दत्ताचं. चला, जय जय दत्त, गुरुदेव दत्त. चालतं मग दर्शन घेऊ. चल दर्शन झालं तर जाऊ आपण. झाड दाखवतो तुम्हाला कसं आहे मंदिर, मंदिराकडचा परिसर. उमराचं झाड बघा कसं असतं. झोका केलता तुटला काय झोका, उमराच्या झाडाला झोका काही ते केलेलं आहे बघा. हे झाड उमराचं. इकडं पपईचं या, एक पपई लागली या. कसं आहे वातावरण.
कढीपत्ता, गावरान कढीपत्ता. चला फोन करू त्यांना. दोन झाड आहेत उंबराचे. चालते का तिथं समोरच दिसतंय, बघू जाऊ देऊन येऊ शर्ट आणि आपण आपल्या कामाला. इकडेच आहेत का काय माहित, बघू. तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, कसा वाटला व्हिडिओ सांगा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तोपर्यंत बाय बाय, भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.